जरूर मी त्या पदावर आल्यावर निश्चित येईल. आता मला प्रोटोकॉल प्रमाणे येता येत नाही आणि पाच वर्ष आम्ही पण सगळ्या कार्यक्रमांना त्यांना निमंत्रणही होतं आणि कोनशिलेवर त्यांचे नाव असायचं, पत्रिकेवर असायचं, पण ते कधी आले नाही. त्याला मोठेपणा त्यांनी नाही दाखवला तरी आम्ही नक्की दाखवू.
मात्र बीड जिल्हा
मी बीड जिल्ह्याची काय, मी कुणाची बदनामी करण्याचं कृत्य करणे माझ्या पर्सनॅलिटीचा भाग नाही. बीड जिल्ह्याची बदनामी कोणी केली हे सगळ्या महाराष्ट्रापर्यंत काय विषय गेला हे सगळ्यांना माहिती आहे. मी बीड जिल्ह्याच्या काळजी केली आहे. बीड जि मी विरोधी पक्षात आहे, ते विरोधी पक्षात असताना किती वैयक्तिक आरोप करायचे, किती त्रास द्यायचे, किती चौकशा लावायचे, किती लोकांचे लक्षवेधा लावायचे, किती वेठीला धरायचे हे सगळ्यांना माहिती आहे. मीडियाला पण त्यांनी सोडलेलं नाही.
हरिभक्तपरायण बिभीषण महाराज कोकाटे गायनाचार्य आवर्जून इथे आज उपस्थित राहिलेले आहेत.
मीडियानी पण कधी काही ना बातमी लावली की त्यांच्या विरुद्ध हक्काभंग आणायचे. मी तर कुठल्याही अशा गोष्टीचा आयुधाचा वापर केला नाही. मी बीड जिल्ह्याची जी काळजी व्यक्त केली त्यांच्याच सरकारने दिलेल्या नंबरवर आहे आणि त्यांच्याच आमदारांनी लक्षवेधी लावली आहे.
त्यांचे आभार व्यक्त करायचे राहिले होते. बाबांना विनंती.
त्या दिवशी ज्या दिवशी ते होतं, माझी शस्त्रक्रिया होती, तर ते माझ्यावर ढकलणं हे मला वाटतं की खूपच चुकीचं आणि खूपच दुर्दैवी. प्रीतमताई व्यस्त असतील, कधी वेळ आला तर नक्की येतील, पण ते जर पत्र, माझं एवढंच म्हणणं की पाच वर्ष दाखवा ना ते कुठल्या डीपीसीला बसले, ते कुठल्या कार्यक्रमात सहभागी झाले, कधीच नाही. त्यांनी कधी कौतुक केलं का पाच वर्षात? एकही पंचायत समिती नव्हती बीड जिल्ह्यात, एकही जिल्हा परिषदची इमारत नव्हती, एकही नॅशनल हायवे नव्हता, रेल्वे नव्हता, त्यांनी कधी कौतुक केलं? त्यामुळे त्यांनी जे नाही केलं ते दुसऱ्याकडनं अपेक्षा करायची त्यांची चुकीची सवय.
हे राज
काही नाही वाटत, धाक नाही आहे असं वाटतं.
राजकारण कुठल्या स्तराला चाललंय? यापूर्वी असे राजकारण पाहायला मिळायचे?
मी ज्या स्तरावर आहे त्या स्तरावर राजकारण नाही आहे. खूप खाली बघावं लागतं मला राजकारण्यांकडे बघताना. आत्ताच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने चाललंय बीड जिल्ह्यात, राजकारण बाजूला ठेवून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, चांगल्या निर्णयासाठी आम्ही नेहमी सगळ्या मी काम केलंय. आज बीड जिल्ह्याचं नाव केलंय, बीड जिल्ह्यात प्रचंड विकास दिलाय, हे सगळ्या जगासमोर सत्य आहे. त्यामुळे उगीचच चुकीचे आरोप करून डायव्हर्ट करणं म्हणजे when you can't win the argument you divert.
हम्म.
तसं म्हणजे तुम्ही एखादा आर्ग्युमेंट जर जिंकू शकत नसाल तर ती बदला, हे मला वाटतं आत्ताच्या पालकमंत्र्यांची स्ट्रॅटेजी.